नमस्कार. तर मी आणि माझे मिस्टर दोघांनाही ही शेवग्याच्या शेंगाची भाजी ना खूप आवडते. तर त्यामुळे काल मिस्टरांना ऑफिसमधून येता येता या शेवग्याच्या शेंगा मिळाल्या, त्याच्यामुळे ते घेऊन आले. तर म्हटलं चला आज करूया. तर त्यासाठी या शेंगा आधी या पद्धतीने थोड्या थोड्या कट करून घ्यायच्या. या पद्धतीने कट करून घेतल्या ना तर शेंगाचे सालं लगेच लगेच निघतात. तर बघू शकता असे साल काढून घ्यायचे. दुसऱ्या साईडनी आपण चाकूने या शेंगाचे साल काढून घेणार आहे. तर खूप जास्त काढायची गरज नाही आहे. या पद्धतीने थोडे थोडे साल काढून घेतले. तर सगळ्या शेंगा मी या पद्धतीने तयार करून घेतल्या. नंतर एका भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. दुसरीकडे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिरं तडतडलं याच्यानंतर ज्या आपण शेंगा पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या. शेंगा आपल्याला अर्धा मिनिट याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. खूप जास्त शेंगा याच्यामध्ये परतायच्या नाही. जर तेलामध्ये जास्त वेळ शेंगा परतल्या तर त्या लवकर शिजत नाही. तर थोड्याशाच परतून घेऊ. नंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलं. जर मुलांसाठी याचं सूप तुम्हाला काढायचं असेल ना तर पाणी थोडंसं जास्त टाकून घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि हळद टाकून घेऊ. हळद आणि मीठ याच्यामध्ये टाकल्यामुळे शेंगाला आतपर्यंत मीठ लागतं आणि हळद देखील लागतं. आता आपल्याला या शेंगा पन्नास टक्केपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे आणि बाकीचे आहे ना आपण ते भाजीमध्ये शिजवून घेऊ. तर ह्या शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर आपण ही जी कढई आहे दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून घेऊया आणि दुसऱ्या कढईमध्ये तीळ भाजून घ्यायची आहे. तर मी इथे कोरडीच तीळ भाजून घेते, म्हणजे तेल न घालता तीळ भाजली ना तर तीळ चांगली भाजली जाते. तर लालसर रंग येईपर्यंत तीळ मी मस्त भाजून घेतली. आता एका प्लेटमध्ये ही तीळ काढून घेऊया. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आणि नंतर आपण इथे खोबरं भाजून घेणार आहे. तर मी ते खोबऱ्याचे काप करून घेतले, ते याच्यामध्ये भाजून घेऊया. तर तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल ना ते देखील तुम्ही इथे घेऊ शकता. आता बघू शकता रंग असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता याला देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सोबत मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते. आता आपल्याला हे कांदे चांगले असे भाजून घ्यायचे आहे. कांदा जर कच्चा राहिला ना तर भाजीला गोडसरपणा येतो, त्याच्यामुळे थोडासा डार्क रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता या स्टेजवर आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण देखील भाजून घेणार आहे. तर यासोबतच आपण आलं लसूण याच्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे आलं लसूण देखील जो कच्चापणा असतो ना तो निघून जाईल. आता याला आपण चांगलं भाजून घेऊ, म्हणजे थोडासा डार्क कलर येईपर्यंत. तर इथे बघू शकता कांदा आपला चांगला असा भाजून झालेला आहे. आता हे थंड होऊ देऊया, म्हणजे आपण नंतर हे मिक्सरला लावून घेणार आहे. आता दुसरीकडे आपल्या शेंगा झाल्या आहेत का त्या देखील बघून घेऊ. तरी ते शेंगा चांगल्या उकळून घेतलेल्या आहे, म्हणजे पन्नास टक्केपर्यंत आपण या शेंगा शिजवून घेतलेल्या आहे. तर याचा रंग देखील खूप छान आलेला आहे. तर बघू शकता हे जे सूप आहे ना तुम्ही मुलांना किंवा मोठ्यांना कोणालाही देऊ शकता. अगदी पौष्टिक असं हे सूप बनतं. जर तुम्हाला जास्त पाणी वाढवून जर तुम्हाला सूप काढायचं असेल ना ते देखील करू शकता.
आणि आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आणि दुसरीकडे जो आपला मसाला आहे तो देखील थंड झाला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, तीळ आणि जे आपण आलं, लसूण आणि कांदा जो भाजून घेतला होता ना ते सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यानंतर मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी हे मिक्सरला लावून घेते. तर बघू शकता याचा हा पेस्ट तयार करून झालेला आहे. तर आता भाजी फोडणीला घालायची आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं त्याच्यानंतर हा जो मसाला वाटून घेतला होता तो सगळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कुठलीही भाजी असू द्या, मसाला चांगला परतला गेला ना तर भाजीची चव आणि भाजीचा रंग देखील खूप छान येतो. तर इथे बघू शकता मसाला असा परतून झाला. आता याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. तर लाल तिखट टाकलं आहे, सोबतच धने पावडर, गरम मसाला किंवा काळा मसाला जो असेल तो वापरू शकता. हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. हळद आणि मीठ मी इथे कमी टाकलेलं आहे, कारण शेंगामध्ये देखील आपण हळद आणि मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी कमी टाकलेलं आहे. आता हा मसाला देखील चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता इथे रंग बघू शकता, रंग बघूनच समजत असेल की मसाला आपला चांगला असा परतून झालेला आहे आणि साईडने देखील तेल असं सुटायला लागलेलं आहे. या स्टेजवर आपण ज्या उकळून घेतल्या होत्या ना शेंगा, त्या याच्यामध्ये टाकून घेऊ. तर या सगळ्या शेंगा आणि सूप दोन्ही मी याच्यामध्ये टाकून घेते आणि याला मसाल्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून झालं नंतर आपण आता याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, कारण शेंगा आपल्या अजून शिजायच्या आहे, त्याच्यामुळे एक ग्लास मी इथे पाणी ॲड करून घेतलं आणि परत त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. या स्टेजवर तुम्ही बघू शकता मीठ कमी जास्त असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता याला झाकून पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता पाच मिनिटानंतर आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. भाजीला तेल देखील सुटलेलं आहे. वरून मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. तर ही भाजी भाकरी, चपाती, भातासोबत कशासोबतही खा, अप्रतिम लागते. आणि आमच्यासारखं तुम्हाला देखील ही भाजी आवडते का ते नक्कीच सांगा. म्हणजे आवडायचा प्रश्न सोडा, पण ही भाजी खायला अगदी हेल्दी असते, त्याच्यामुळे नक्कीच ट्राय करा. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि सोबतच कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. तर मस्त अशी चमचमीत आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. Bye bye.